शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली. या ग्रामसभेत नागरिकांनी जुना भोरखेडा रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत व गावात नवीन बांधकाम करताना होत असलेले अतिक्रमण यासह विविध तक्रारींचा पाढा वाचला. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप निकम होते. ग्रामसभेच्या सुरुवातीला ग्रामविकास अधिकारी वेताळे यांनी घर घर संविधान कार्यक्रम अंतर्गत व बालविवाह याबाबत नागरिकांना प्रतिज्ञा घेतली. यावेळी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखवले. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचे अंदाजपत्रक वाचून नागरिकांच्या लेखी तक्रारीचे वाचन केले. थाळनेर कोळी समाजाचे अध्यक्ष रवींद्र तवर यांनी दोन वर्षापासून लेखी तक्रार देऊनही विकास काम होत नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली. तसेच त्यांनी नवाडीपाडापासून मसनवटीकडे जाणाऱ्या रस्त्यावर काँक्रिटीकरण करून त्या भागात शौचालय दुरुस्त करणे, कुंभारटेक भागात रस्ता व मुतारी बांधणे, वार्ड क्रमांक चारमध्ये नवीन शौचालय बांधणे, गावात ठिकठिकाणी नवीन इलेक्ट्रिक पोल टाकणे, खंडेराव पाडा भागात अंगणवाडी बांधणेबाबत लेखी तक्रार दिली.
नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी थाळनेर येथे ग्रामसभा संपन्न झाली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, अतिशय सुखद वातावरणात ग्रामसभा संपन्न झाली आणि ग्रामसभेत वार्षिक अंदाजपत्रक पंचवीस सव्वीस सादर झालं, त्याची मान्यता भेटली. तसेच वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात त्याही सांगितल्या गेल्या. त्याच्यासोबत आपण संविधानाचं वाचन केलं, तसंच बालविवाह प्रतिबंधकाचा आपण प्रतिज्ञा घेतली आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने ही ग्रामसभा संपन्न झाली. त्याबद्दल मी थाळनेर सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य, त्याच्याबरोबरचे सर्व पद पदाधिकारी यांच्या वतीने हो यांच्या वतीने मी सर्व नागरिकांचे आभार मान्य करते, आभार मानते.